महाराष्ट्रातील तमाम जनता ही त्याच्या मराठी भाषेमुळे एकत्र आहे. जात पात धर्म ह्या गोष्टी बाजूला ठेवल्या तरी आपण मराठी म्हणून एक आहोत आणि मराठी ही जगातल्या एक सर्वात गोड आणि समृद्ध भाषेपैकी एक म्हणून ओळखली जाते. पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर मराठी भाषिकांनी आणि विशेषतः मराठी वृत्तवाहिन्यांनीच मराठीची फार मोठी गळचेपी केलेलंच आपल्याला दिसतं. आता साधारण आपण लोकमत, ए बी पी माझा, अमुक तमुक, साम टी व्ही, लोकशाही हे जर चॅनल उघडले तर तुम्हाला सर्रास इंग्रजीचा वापर होताना दिसेल. ठीक आहे, तुम्ही पराकोटीचा मराठीचा वापर नका करू, पण जिथं शक्य आहे त्या ठिकाणी तुम्ही मराठी बोला ना. आता शेतकऱ्याला इंग्लिश कळतं का हो? तर बातम्यात काय सांगतात? पावसाचा रेड अलर्ट, पावसाचा येलो अलर्ट. अहो, त्या शेतकऱ्याला काय कळते येलो आणि रेड अँड ग्रीन? त्याला कळतंय मुसळधार पावसाचा इशारा, अतिमुसळधार, सौम्य, मध्यम स्वरूपाचा पाऊस. असं तुम्ही सांगा की क्रिकेटच्या बद्दल जर तुम्ही वार्ता वार्तांकन करीत असाल तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही पहिलं सचिन तेंडुलकरनं शतक झळकवलं असं सांगितलं जायचं. आता सेंचुरी मारली इतक्या बॉलमध्ये तितक्या बॉलमध्ये. अहो, मराठी भाषा जपा हो.